नमस्कार मंडळी, मी वनिता. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आज चिकन बनवणार आहे. इथं मी कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर त्यामध्ये चिकन छान तेलामध्ये असं परतून घ्यायचं आहे. चिकनला लिंबू आणि मीठ छान लावून घेतलेलं होतं. तेलामध्ये छान असं परतवून घ्यायचं. थोडी हळद टाकते आणि थोडंसं लाल तिखट आणि पुन्हा छान असं परतवून घ्यायचं. वाटणासाठी मी घेतलेला आहे इथे लसूण, मिरची हिरवी, आलं, तीन कांदे, थोडीशी कोथिंबीर आणि टोमॅटो. छान असं मिक्सरला पेस्ट करून घ्यायची. कांदे कट करून घेते मी आणि खोबऱ्याचा वापर मी नाही करणार आहे. आधी मी कांद्याची पेस्ट करून घेते, टोमॅटो कट करून घेते. कांद्या टोमॅटोची पेस्ट छान अशी मी तयार केलेली आहे. चिकन मी असे काढून घेतले कढईमधून. कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेल पण तापलेलं आहे. जिरे आणि तेजपत्ता टाकला, कांदा टाकते, छान असा परतवून घ्यायचा. कांदा इथे छान असा परतलेला आहे. तर मी इथे टोमॅटोची पेस्ट टाकते.
कांदा टोमॅटो छान असा फ्राय झालेला आहे. तर इथे मी टाकते हळद. पहिले पण हळद टाकलेली. लाल तिखट टाकते दीड चमचा. तेलात छान असं परतवून घ्यायचं. फ्राय केलेलं चिकन छान असं कढईमध्ये टाकलेलं आहे. दोन चमचे मी दही घेतलेलं आहे. दही पण छान असे चिकनला मिक्स करून घ्यायचे. चिकनमध्ये मी गरम पाणी घालते. किती ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम मसाला अर्धा चमचा घालते. चवीप्रमाणे मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि पंधरा मिनटं छान असं चिकन शिजून द्यायचं. झाकण ठेवते. मस्त असा चिकनचा रस्सा तयार आहे.
चिकन रस्सा इथे छान असा तयार केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि पटकन सबस्क्राईब करा.